पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावर द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासाठी करणार चर्चा मालदीवच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यालाही राहणार उपस्थित पंतप्रधानांच्या ब्रिटन दौऱ्यात भारत ब्रिटन दरम्यानचा बहुप्रतीक्षित मुक्त व्यापार करार होण्याची शक्यता ऊर्जा सुरक्षा आणि खलिस्तानी कट्टरपंथी यांच्या प्रश्नाबद्दलही चर्चा अपेक्षित संसदेच्या पावसाळी अधिवेशनात आज तिसऱ्या दिवशी महत्वाची विधेयकं मांडण्याचं नियोजन तर राज्यसभेच्या कामकाज का सल्लागार समितीचीही आज बैठक भारताच्या हवाई हद्दीत पाकिस्तानी विमानांना प्रवेशबंदी भारतानं तेवीस ऑगस्ट पर्यंत वाढवली केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती पाकिस्तान दहशतवाद आणि धर्मांधतेत बुडाला आहे असं सांगत भारताकडून संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाकिस्तानच्या धोरणांवर कडाडून टीका व पिचारसरणी फुटीत सांस्कृतिक आणि सामाजिक घटकांना पाठिंबा देत असल्याचा आरोप करत अमेरिका पुन्हा युनेस्कोमधून बाहेर हा निर्णय खेदजनक असल्याची युनेस्कोची प्रतिक्रिया जपानसोबत बहुप्रतिक्षित व्यापार कराराची अमेरिकेची घोषणा जपान अमेरिकेत पाचशे पन्नास अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार अमेरिका आणि मध्येही व्यापार करार बांगलादेशात विमान अपघातानंतर भारतानं पुढे केला मदतीचा हात जखमींच्या तातडीच्या उपचारासाठी तज्ज्ञ डॉक्टर आणि परिचारिकांचं पथक जाणार धाक्याला पुरुषांच्या क्रिकेटमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या पाच कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला चौथा सामना आजपासून आणि महिला एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट मालिकेतल्या शेवटच्या सामन्यात भारतानं इंग्लंडवर तेरा धावांनी विजय मिळवत मालिकाही जिंकली